नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Chhatrapati sambhajinagar समाजाच्या विविध प्रलंबित मागण्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने सोमवारी दिनांक पंधरा दुपारी jilhadhikari कार्यालयावर भर पावसात घंटा नाद आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष श्रवण गायकवाड यांनी केले. आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी खिरोळकर यांनी प्रलंबित प्रश्न प्रशासन स्तरावर सोडवण्याचे आश्वासन दिले. निवासी उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात शहरातील झोपडपट्टी वासियांना तात्काळ पी आर कार्ड देण्यात यावे, महागाई नि निर्देशकानुसार मागासवर्गीय विद्यार्थ्यांना दरमहा पाच हजार रुपये शिष्यवृत्ती देण्यात यावी, हर्सुल टी पॉईंट या ठिकाणी तथागत गौतम बुद्धाचा पुतळा बसवण्यात यावा, चिकलठाणा विमानतळासमोर संत शिरोमणी रविदास महाराज यांचा पुतळा उभारण्यात यावा, रेल्वे स्टेशन गेट समोर सम्राट अशोकांचा पुतळा बसवण्यात यावा, शहरातील देशी दारूचे दुकाने, वाईन शॉप व बियर बार हे व्यावसायिक झोनमध्ये स्थलांतरित करण्यात यावे.
आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने jilhadhikari कार्यालयावर घंटानाद आंदोलन केले आहे. आमच्या ज्या काही प्रामुख्याने मागण्या आहेत की झोपडपट्टी धारकांना, झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड तात्काळ देण्यात यावे. चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद पूर्वीचे जे अतिक्रमण आहे ते वैतीदाराच्या कास्तकाराच्या नावे करण्यात यावे. चौदा जानेवारी दोन हजार अकरा पर्यंतचे निवासी आणि शेतीसाठीचे अतिक्रमण.
यासह एकूण पंधरा मागण्याचा समावेश आहे. शिष्टमंडळात रामराव दाभाडे, नानासाहेब शिंदे, बाळू वाघमारे, विनोद कासारे, राहुल वडमारे, संजय जाटवे, किशोर गडकर, संगीता जाधव, जया गजभिये, करुणा पाटोळे, निर्मला भालेराव आदींचा समावेश होता. आंदोलनात एस एस जमदडे, सुरेश गायकवाड, उत्तम जाधव, नायबराव दाभाडे, मधुकर ठोंबरे, रमेश खरात, राम भालेराव, सागर साळवे यांच्यासह समितीचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.